कार्यकर्ता राजेश पाटील यांच्या प्रचार प्रसाराला निघालेले आहे. लगातार तीन दिवसापासून फुलपाडा विभागाचे सर्व कार्यकर्ता इकडे प्रचार करायला निघालेले आहे. उ- काल शिट्टी हे निशाणी जे बहुजन विकास आघाडीचा मानला जात होता ते शिट्टी त्यांना परत एकदा भेटली आहे. आता फुल जोशमध्ये ते सर्व कार्यकर्ता प्रचाराला निघाले आहे. काय आम्ही त्यांच्याकडनं चर्चा करणार आहोत का शिट्टी एकदा परत भेटल्यानंतर त्यांना कसं वाटतंय. काय सांगणार बंधू, आपण ना नगरसेवक होते जुने, काय सांगणार बंधू, आपला शिट्टी हा चिन्ह परत एकदा भेटलेला आहे आणि पूर्ण कार्यकर्ता जोशात परत एकदा प्रचाराला निघालेले आहे.
लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते इथे सगळे ठिकाणी प्रचाराला जो जोमाने फिरत आहेत. आम्हाला शिट्टी हे मिळालेलं आहे आणि आम्हाला मिळणारच होती आणि शिट्टी एवढी लोकप्रिय आहे की आता या येणाऱ्या लोकसभेमध्ये आमचे जे उमेदवार आहेत राजेश पाटील यांचा प्रचंड बहुमताने विजय होणार आहे. याच्यासाठी बहुजन विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आतापर्यंत जी लोकोपयोगी कामं केलेली आहेत त्या कामाची लोकांना दखल माहिती आहे. लोकांच्या सुखादुःखामध्ये लोकनेते हितेंद्र ठाकूर स्वतः स्वतः जा जाणीवपूर्वक लक्ष देतात आणि म्हणून आमचा विजय आमचा विजय हा पक्का निश्चित आहे.
कारण की शिट्टी नव्हती एवढे गेले दिवस अजून संशय होता, शिट्टी नाही भेटली तर दुसरं चिन्ह भेटणार होता. आता डायरेक्टली शिट्टी ते तुमच्या हातात आलेली आहे. पण प्रचाराला कसं वाटतंय तुम्हाला आता?
आम्हाला शिट्टी ही आम्हाला पूर्ण परिचित आहे आणि लोकांनाही ती पूर्ण परिचित आहे. त्यामुळे शिट्टी अगदी आली म्हणजे आमचा विजय झाला असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे बहुजन विकास आघाडीचा विजय असो.
आमच्याबरोबर अजून माजी नगरसेवक ज्येष्ठ कार्यकर्ता आहे. काय सांगणार बंधू, जे तुम्ही या विभागातले मानलेले एक नगरसेवक होते, भरपूर काम केलं, हितेंद्र ठाकूरचे खास मित्र मानले जातात, शिट्टी भेटलेली आहे, कसं वाटतंय?
शिट्टी ही निशाणी आमच्या हक्काची आहे. वारंवार त्याच्यावर दबाव आणून ती आमच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न इतर पक्ष करतायत. मागच्या वेळेला त्यांना यश आलं, परंतु यावेळेला लोकनेते आमदार हितेंद्र ठाकरेंनी आपली राजकीय चाल अगदी प्रथमच चाल केली आणि पहिल्यांदा अर्ज साधा भरून ही शिट्टी निशाणी मिळवली आहे. ती मिळणार होतीच, परंतु त्यासाठी थोडे प्रयत्न करावे लागले असते. आज राजकीय समीकरण बदलल्यामुळे शिट्टी निशाणी जनमानसामध्ये बिंबवलेली आहे, ठसलेली आहे. सगळ्यांना माहिती आहे की लोकनेते हितेंद्र ठाकूर बहुजन विकास आघाडी पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांची निशाणी शिट्टी आहे आणि त्यामुळे शिट्टी निशाणी मिळाल्यामुळे प्रचाराला आणखी जोर आला. दोन तीन दिवस कार्यकर्ते संभ्रमात होते, काय निशाणी मिळेल, कुठली मिळेल. आज शिट्टी निशाणी मिळाल्यामुळे आज जोरात प्रचाराला सुरुवात झालेली आहे. घरोघरी शिट्ट्यातून आवाज येणार आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे आज पालघरमध्ये आहे एकच हवा, पालघरमध्ये आहे आज एकच हवा, राजेश पाटीलच खासदार हवा. तर राजेश पाटीलच येणार, बहुमताने येणार आणि प्रचंड मताधिक्याने विजयी होणार.
भरपूर चांगली गोष्ट, कारण की शिटी जेव्हा वाजते लोकांना माहिती आहे की बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता आले, त्यांना सांगायची गरज नाही लागत. कसा प्रतिसाद आहे लोकांकडनं तुम्हाला?
लोक चांगल्या प्रकारे प्रसिद्धी, कारण की शेवटी महाराष्ट्र शासनाचा वेगळा वे आहे, दिल्लीमधल्या सरकारची वेगळी कामं असतात. रेल्वे, वीज, पाणी या मोठ्या समस्यांसाठी आपल्याला तिकडे आपल्या हक्काचा खासदार पाहिजे होता. जसा मागे बळीराम जाधव होता तसाच आता वेळेला राजेश हा एक स्वच्छ, चारित्र्यवान आणि सुशिक्षित, सुसंस्कृत असा उमेदवार आहे. त्याला महाराष्ट्र विधानसभेची जाणीव आहे. तो गेली चार वर्ष महाराष्ट्र विधानसभेमध्ये काम करतोय. आता विधानसभेमधून तो डायरेक्ट लोकसभेमध्ये जातोय. त्यामुळे तो आपल्या कार्याची छाप पाडणार, आपल्या विद्वत्तेची छाप पाडणार आणि आमदार हितेंद्र ठाकूर एक स्वप्न पाहिलं ते साकार करण्यासाठी त्याच्यासारखा उमेदवार योग्य होता. आता त्याला निवडून आणणं एवढंच बाकी आहे आणि त्यासाठी आम्ही कठोर परिश्रम करून, कठोर मेहनत घेऊन त्याला निवडून आणणार.
काय सांगणार मॅडम, आपण पण या विभागाचे माजी नगरसेवक राहून गेले, भरपूर काम केलं आहे बहुजन विकास आघाडीमधून, कसा प्रतिसाद वाटतंय आपल्या उमेदवारबद्दल लोकांपर्यंत पोहोचायचा?
प- प्रतिसाद म्हटलं तर आपण काम केलेलं आहे, म्हणजे आपांचं म्हणणं की आपण काम करतो ते बोलते, काम बोलते. आमचं बहुजन विकास आघाडीचं नेहमी काम बोलते आणि त्याप्रमाणे मी पण एक माजी नगरसेविका या भागातली होती आणि त्याप्रमाणे मी काम केलेलं आहे आणि या माझ्या कामाची दखल नक्कीच आमचे मतदार घेतील आणि आमच्या पक्षाला विजयी करण्यासाठी नक्कीच सहकार्य करतील ह्याची मला पूर्ण आशा आहे.
मॅडम काय सांगणार, आपण मग फुलपाडा विभागाचे नगरसेविका राहिले, आज तुम्ही सतत तिसरा दिवस रॅलीमध्ये सभा होऊन कार्यकर्ता असो किंवा लोक असो त्यांच्यापर्यंत पोहोचताय आणि आपलं राजेश पाटील उमेदवाराचं नाव दाखवत आहे की हे आपले उमेदवार आहे. काय वाटतंय आणि कसं वाटतंय, किती टक्क्यांनी जिंकणार?
नक्कीच आपण जे उमेदवार खासदार पदासाठी जो उभा केला उमेदवार, तो नक्कीच लोकांच्या मनामनातला उमेदवार आहे आणि आम्हाला सुद्धा खात्री होती की राजेश पाटील यांनाच उमेदवारी मिळेल आणि ते असे उमेदवार आहेत की ते लोक लोक घराघरात त्यांना पसंती मिळते आणि ते नक्कीच येणार. त्यासाठी आम्ही सुद्धा तेवढाच प्रयत्न जोरदार करणार. धन्यवाद.
आमच्याबरोबर युवा जे या पूर्ण विभागात फुलपाडा, साकारनगर त्या दायित्व यांना दिलेलं आहे, आता ते पूर्ण युवाला घेऊन जास्त जास्त चालत आहे. काय सांगणार निषाद दादा, नेहमी हा तिसरा दिवस आहे प्रचाराचा, राजेश पाटील आपले उमेदवार आणि शिटी परत एकदा तुमच्या हाती, काय सांगणार लोकांमध्ये कसं पोहोचणार?
आता शिट्टी मिळाली म्हणजे आमचा विजय पक्का. आमच्या बहुजन विकास आघाडीची शिट्टी ही निशाणी पहिल्यापासून आहे. दोन हजार एकोणीसला थोडा सरकारच्या खेळीने आमच्याकडनं ती निशाणी निव नव्हती मिळाली, त्याच्यामुळे थोडासा आमचा त्याचा फटका बसला. पण आता यावेळेस आमचा व्यवस्थित काम झालेलं आहे, शिट्टी निशाणी मिळालेली आहे आणि आमचा प्रचार जोरदार चालू आहे.
कारण विरोधी स्वतः आता घाबरलेला असं वाटतंय का शिट्टी एकदा भेटली म्हणजे कुठे ना कुठे वरच्या लेवलवरती ताळमेळ झाले.
विजयाची सुरुवात झालेली आहे आमची, विजयाची सुरुवात झालेली आहे आणि राजेश पाटील हेच खासदार होणार पालघर जिल्ह्याचे.
बघितलं कशा प्रकारे सर्व गाण्य मान्यवरांचं म्हणणं आहे, फक्त आमचा उमेदवार तो जिंकून येऊ आणि असे टक्क्यांनी जिंकून येऊ, कारण जे प्रचंड बहुमताने त्यांचे लाख जे मतं आहे त्यांचे प्रचंड मताने ते जिंकून येणार आहे. त्यांचं काम इकडे भरपूर वर्षापासून आहे, त्यांचे नगरसेवक इकडे भरपूर वर्षापासून आहे आणि गली कोपच्यात त्यांचे नगरसेवकांनी काम केलं आहे. हितेंद्र ठाकूरचा विश्वास हे ठेम आहे आणि त्यांनी लोकांपर्यंत जे राजेश पाटील जे कामगार नेते, जे कामगार आमदार आहे असा त्यांचा प्रचार करताना त्याचे कार्यकर्ता आणि शिट्टी एकदा परत त्यांच्या हातात जोल्लशो आणि ते प्रचार करत आहे. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ, विरार.